मित्रांनो, जय माताजी. नवरात्र हा असा पवित्र काळ आहे की ज्यामध्ये संपूर्ण विश्वात शक्तीचा संचारच होतो. या नऊ दिवसांत देवी दुर्गा आपल्या भक्तांच्या घराघरात प्रवेश करते आणि त्यांना आपले आशीर्वाद देते. पण प्रश्न असा आहे की आपल्याला कसं कळणार की माता राणी खरोखरच आपल्या घरामध्ये विराजमान झालीच आहे का? मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे असे संकेत जेव्हा नवरात्रात तुमच्या घरात दिसतात तेव्हा समजलं की माता राणी तुमच्या घरी आल्याच आहेत आणि त्या तुमच्यावर प्रसन्न झाल्याच आहेत. मग चला तर जाणून घेऊया संकेत. नंबर एक, घरामध्ये दिव्य सुगंध पसरू लागतो. नवरात्रात अचानक घरभर गोड, मधुर आणि दिव्य सुगंध. हा सुगंध न अगरबत्तीचा असतो, न धुपाचा, ना परफ्यूमचा असतो. हा सुगंध म्हणजे देवीचा आगमन. शास्त्र सांगतो, जिथे माता राणी येतात तिथे वातावरण शुद्ध, पावन आणि सुगंधित होते. हा अनुभव मिळणे म्हणजे नक्कीच देवीचे तुमच्या घरात पाऊल ठेवलाच आहे. नंबर दोन, घरातील वातावरण अचानक बदल होणे. जर घरात पूर्वी वाद, तणाव, भांडण किंवा असंतोष असे आणि नवरात्र अचानक घरात शांतता, प्रेम आणि आनंद निर्माण झाला तर हा सर्वात मोठा संकेतच आहे. माता राणी तुमच्या घरात आल्याच आहेत. त्यांना उपस्थित वाईट विचार, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरातील सदस्यांमध्ये एकमेकांबद्दल आदर, आपुलकी आणि समजूतपणा वाढतो. हा बदल दिसू लागला तर जाणून घ्या, देवी तुमच्या कुटुंबाला आपल्या आशीर्वादाने जोडून ठेवत आहे. नंबर तीन, पूजेतील दिव्याची ज्योत स्थिर राहणे. साधारणपणे दिव्याची ज्योत वाऱ्याने हलत राहते, पण नवरात्रात जर तुम्ही पाहिलं की पूजेच्या वेळी दिव्याची ज्योत न हलता स्थिर, तेजस्वी आणि चमकदार आहे तर हा खूप मोठा शुभ संकेत आहे. कधी कधी तर दिव्या अपेक्षापेक्षा जास्त वेळ जळतो किंवा ज्योत अचानक उंच भासते. हे सर्व काही देवीचे प्रसन्नतेचेच द्योतक आहेत. याचा अर्थ असा की तुमची पूजा माता राणीने स्वतः स्वीकारलेलीच आहे. नवरात्राच्या काळात तुमच्या घरात दिसले तर समजा की माता राणी तुमच्या घरात आल्या आहेत आणि तुमच्यावर त्यांना अत्यंत प्रसन्न आहेत. अशा वेळी तुम्ही जास्तीत जास्त भक्तिभावाने देवीचे नमस्कार करा, आरती करा आणि समाजातील इतरांना मदत करा. देवी दुर्गेची कृपा जिथे होते तिथे अडथळे दूर होतात, आरोग्य चांगले राहते आणि संपत्ती सुख समृद्ध वाढते. जय माताजी.